अबोली या मालिकेच्या एकवीस जूनच्या भागामध्ये अबोली अंकुशला सांगत असते, सुमीसोबत तुम्ही इतक्या सक्तीने चौकशी करू शकत नाही. अंकुश म्हणतो, ही पोलिसांची ड्युटी आहे, पोलिसांची ड्युटी त्यांना करू दे. तू एक वकील आहेस, तू वकिलीप्रमाणे वाग, आम्ही एक पोलीस आहोत, आम्हाला आमचं काम करू दे. अबोली म्हणते, पण तुम्ही तिच्यावरती हात नाही उगारू शकत, तिच्यावरती हात उगारून तुम्ही अशी चौकशी करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यावरती अंकुश म्हणतो, हे बघ, तुला पण माहिती आहे, तू बाहेर चल, हे सगळं खोटं चाललेलं आहे. सुमी तुझ्याशी खोटं बोलली, ती आजी तुझ्याशी खोटं बोलली, हे सगळं चालू असताना या सगळ्यामध्ये तू न याच्यामध्ये पडू नकोस. कसं आहे ना, जर काही घडलं तर आम्ही ते पोलीस बसलेलो आहोत ते सगळं निस्तरायला, तू या सगळ्यामध्ये पडून केस कॉम्प्लिकेटेड करण्याचा विचार करू नकोस, असं म्हणत आता इकडे अंकुश चिडलेला असतो आणि अबोलीला, तू या सगळ्यात पडू नको, तुला माहिती आहे ना आपण ज्या वेळेला आजींच्या घरी गेलो होतो त्यावेळेला त्या आजी आपल्याशी खोटं बोलतायत, हे तुझ्या लक्षात आलं का? त्या आजी आपल्याला काय म्हणत होत्या? आजींनी आपल्याला सांगितलं की सुमी पडली, पण सुमी पडली हे आपण पाहिलं का? तर आजीने तिला पाडलं होतं. आपण तिकडे गेलो तेव्हा आपण पायांचे ठसे पाहिले होते ना. मग अबोलीला ज्या वेळेला सुमीला भेटायला गेलेला असतो अंकुश आणि अबोली, तो क्षण आठवतो. दोघं जण रस्त्यावरती आलेले असतात आणि अंकुश सांगत असतो, मला असं वाटतंय अबोली, या आजीनं तिला खाणाखुणा करत होत्या, खाणाखुणा करून तिला उगाचच या सगळ्या प्रकारामध्ये त्यानं काहीतरी सांगायला सांगत होत्या. त्यावरती अबोली म्हणते, नाही हो सर, म्हणजे त्या दोघींचं काही नेहमीच असेल, तुम्ही इतका विचार नका करू. त्यावरती अंकुश म्हणतो, जिथे सुमी पडली होती तिथे आपण जाऊन बघूया का? मग दोघं जण जिथे सुमी पडली त्या ठिकाणी आले असता सुमी पडलेल्या ठिकाणी सुमीच्या पावलांचे ठसे, त्या छोट्या मुलाचे ठसे आणि त्याचबरोबर अजून एक तिसरे ठसे असतात. मग अंकुश अबोली हे सगळं पाहत असतात. त्यावेळेला अंकुश म्हणतो, हे बघ, इथे ठसे किती दिसतायत, तुला दिसतायत का? या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय त्या आजींचे हे ठसे आहेत, कारण हे ठसे बघा घरपर्यंत परत गेलेले आहेत. यावरती मग मात्र अबोली म्हणते, पण का आजी सुमीला का पाडतील? अंकुश म्हणतो, हे बघ, आणि त्याचमुळे तो छोटा मुलगा आहे ना, तो त्या आजींकडे जायला मागत नव्हता. तुझ्या लक्षात येतंय का अबोली, तो छोटा मुलगा आजीकडे जात नव्हता कारण त्याने आजीला आपल्या आईला पाडताना पाहिलेलं आहे, काहीतरी आहे, त्याच्यामुळे सुमीला त्या कोर्टात येऊ देत नाहीयेत आणि त्याचमुळे त्यांनी हे सगळं घडवलंय असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोलीच्या डोक्यामध्ये तो विषय येतो आणि अंकुश आणि तिचं झालेलं सगळं बोलणं तिला सरसकट आठवतं आणि ती विचार करते, अंकुश सर बोलतायत त्यात सुद्धा तथ्य आहे, काहीतरी पाणी मुरतंय ज्याच्यामुळे आजी आपल्यापासून सत्य लपवतायत. अंकुश म्हणतो, तुला माहिती आहे ती आजी सत्य लपवते आणि हे सगळं तुला कळलंय म्हणून तू पण त्यांच्यावरती तितकीच चिडलेली आहेस, बरोबर ना? मग तरीसुद्धा तू आत्ता सुमीची चौकशी करण्यापासून आम्हाला थांबवू शकत नाहीस. त्यामुळे एक लक्षात घे अबोली, हे सगळं घडतंय ना ते घडू दे, तू यात पडू नकोस, असं म्हणत अंकुश अबोलीला शांत राहायला सांगतो. अबोली विचार करते, सर म्हणतायत त्यात सुद्धा काहीतरी तथ्य आहे, म्हणजे सुमी आणि आजी आपल्यापासून लपवतायत हे सत्य तर आपण नाही ना बदलू शकत, आपल्यापासून काहीतरी त्या लपवतायत, असं म्हणत त्या अबोली तिकडून बाहेर पडते. अंकुशने सांगितल्याप्रमाणे या सगळ्यात तू पडू नकोस हे तिला कुठेतरी पटतं आणि आता अबोली तिकडून बाहेर येते. बाहेर आल्यावर ती तिला आता आजी गाठते, आजी तिला गाठते आणि आजी तिला बोलवण्याचा प्रयत्न करते. अबोली ऐक ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अबोली काही आता ऐकायला थांबतच नाही. आजी तुम्हाला माहिती होतं ना सुमी खोटं बोलते आणि तुम्ही म्हणून सुमी मला खरं सांगायचा प्रयत्न करत होती, तर तुम्ही सुमीला मला भेटू दिलं नाहीत, मुद्दामच हे सगळं केलं ना तुम्ही आजी, बोला आजी, असं म्हणत आता अबोली चिडलेली असते. आणि यापुढे तुमची केस मी लढणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी फक्त सत्याच्याच बाजूने लढते आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला खोटं बोललात, खोटं बोलून जी माझी दिशाभूल केलीत ना त्यामुळे मी आता तुमची केस लढत नाही. आजी म्हणते, अबोली अगं मला ज्याची भीती होती ना तेच झालं, त्या वकिलांनी तुझ्या डोक्यामध्ये काहीतरी भरवलंय. त्यावरती अबोली म्हणते, तो वकील ज्या वेळेला श्रेयस वकील भेटायला आले त्यावेळेला पण तुम्ही सुमीला भेटू देत नव्हता. श्रेयस वकील हे खूप खरे वकील आहेत, ते कधीच खोट्याची साथ देणार नाहीत याची मला खात्री आहे. मग तरी सुद्धा तुम्ही त्यांना सुद्धा भेटू देत नव्हता, तेव्हाच मला संशय आला होता आणि तेव्हाच तुम्ही खोटं बोलताय असं मला समजून घ्यायला पाहिजे होतं. त्यामुळे आजी आता माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका, मला काहीही भुलवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही सुमीला पाडलं हे पण मला समजलेलं आहे, म्हणूनच तो छोटा तुमचा नातू तुमच्याकडे यायला रडत होता हे सुद्धा आम्ही पाहिलंय. त्यामुळे तुम्ही आता काहीही खोटं बोलू नका. मी तुमची केस खरी आहे म्हणून ही केस घेतली होती, पण तुम्ही तुम्ही माझा विश्वासघात केलात आजी, असं म्हणत आता मात्र अबोली खूप चिडलेली असते आणि ती आता आजींना काहीही उत्तर न देता तिकडून निघून जाते. तोपर्यंत श्रेयस आपल्या आईसोबत बोलत असतो, आई काहीतरी कर ना, देवासोबत तू काहीतरी सेटिंग लाव ना, देवासोबत सेटिंग लावून तू मला मला या सगळ्यामध्ये अबोली मिळवून दे ना, तू माझ्यासाठी आणि अबोलीसाठी असं काहीतरी घडवून आण की ज्याच्यामुळे अबोली आणि मी आम्ही कायमचे एकत्र येऊ. काय करू आई, मी लॉंग ड्राईव्हला जातो. तू नेहमी मला सांगायचीस ना की असं काही तुला सुचत नसलं की लॉंग ड्राईव्हला जायचं, आई तू सांगतेस तेच मी करतो, असं म्हणत श्रेयस आता आपल्या आईची परवानगी घेऊन लॉंग ड्राईव्हसाठी जायला निघतो. लॉंग ड्राईव्हसाठी निघाल्यावरती श्रेयससोबत एक वेगळीच घटना घडणार असते. इकडे अबोली घरी येते. घरी आल्यावरती ती घडलेला सगळा प्रकार रमा आणि इकडे मनवाला सांगते. मनवा म्हणते, खरंच त्या आजींनी आपली इतकी मोठी फसवणूक केली, आपण विचार पण केला नव्हता की आजी असं काही करू शकतील. यावरती रमा म्हणते, खरंच ग, म्हणजे त्या आजींनी जर का तुला आधीच काही सगळं खरं सांगितलं असतं तर कदाचित या सगळ्यामध्ये तुला काहीतरी मार्ग काढता आला असता. अबोली म्हणते, हो आई, आजींचं वागणं मला काही कळलंच नाही, त्या असं का वागतायत, का बोलतायत, त्यांच्या मनात काय आहे हे मला कळलं नाही, पण त्यांची केस मी ताबडतोब सोडलेली आहे, असं म्हणत अबोली घडलेला प्रकार रमा आणि मनवाला सांगत असताना नीता येते आणि म्हणते, काय झालं अबोली, पहिली केस तुझी हरून झाली ना आता, म्हणजे इतर बाहेरची केस ही पहिली तुझी हरली, तू ना वकील बनण्याच्या लायकीचीच नाहीस, तुझ्यासारखे शंभर वकील मी माझ्या घरी कामाला ठेवते. यावरती मनवा म्हणते, नीताताई काय बोलताय तुम्ही, म्हणजे आता अबोली बहिणीसारखी वकील होणं शक्यच नाहीये आणि तुम्हाला तुम्हाला हे जमणारच नाही, कारण खरं बोलून डावपेच करणं हा तुमचा पेशाच नाही. नीता म्हणते, बरोबर आहे, मला खरंच ग जमणार नाहीये, पण तू जे काम करतेस ना ते पण मला जमणार नाही, असं म्हणत ती आता मनवाच्या प्रोफेशनवरती बोलते. मग अबोली आणि रमा तिला ओरडतात. त्यावरती नीता म्हणते, हे बरं आहे, म्हणजे ज्या वेळेला मनवा मला काहीही बोलली तेव्हा चाललं, पण मी मनवाला काही बोलले तर मात्र तुम्हाला लगेच मिरच्या झोंबल्या, असं म्हणत ती आता सगळ्यांवरती आरडाओरडा करायला लागते आणि तुम्ही सगळेजण नेहमीच असं वागता असं म्हणत ती आता ओरडायला लागते. हे सगळं चालू असताना तिकडे आता आजी येतात. आजी आल्यावरती अबोली म्हणते, मनवा तू या आजींना सांग की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला काही बोलायचं नाहीये. त्यावरती नीता म्हणते, ऐकलत ना, चला चला तुम्ही बाहेर चला, अबोलीला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, कारण आता ही केस अबोली हरणार आहे, तिच्या लक्षात आलंय, त्यामुळे आता ती तुमची केस लढणारच नाही, ती काढता पाय घेणार, असं म्हणत आजी आता तिकडे असताना त्यांना नीता हाकलून लावत असते. रमा म्हणते, हे बघ अबोली, मला असं वाटतंय की तू एकदा त्या आजींची बाजू समजून घे, त्यांची सुद्धा नक्कीच काहीतरी बाजू असेल, ती सुद्धा तू समजून घे आणि या सगळ्यामध्ये त्या आजींना मला वाटतंय की तुझ्या तुझ्या मदतीची गरज आहे, तू त्यांना नीट समजून घ्यावं. आजी म्हणतात, ऐक ना, माझ्या लेकाने खरंच काही नाही केलेलं आहे, मी जे सांगते ते खरं आहे, मला एकदा संधी तर दे, असं म्हणत आजी अबोलीकडून एक संधी मागतात. अबोली आजींना एक संधी देते आणि ठीक आहे तुम्ही बसा इथे, आपण बोलूया. तोपर्यंत श्रेयस आता लॉंग ड्राईव्हवरती निघालेला असतो. त्याची धडक नीताला होते. नीता त्याच्या गाडीसमोर येते आणि गाडीने ओढता ओढता नीता वाचते.
नीता चिडते, पण दुसऱ्याच वेळेला लक्षात येतं की इकडे आता तो श्रेयस आहे. श्रेयस आणि नीता हे कॉलेजमेट असतात. श्रेयस म्हणतो, काय गंमत आहे ना, म्हणजे माझ्या गाडीच्या समोर पण कोण आली तर माझी कॉलेजची बेस्ट फ्रेंड नीता. नीता, किती वर्षांनी तुला बघतोय, तुलाच भेटण्यासाठी कदाचित मी बाहेर पडलो असेल, असं म्हणत श्रेयस नीता यांच्या गप्पा टप्पा चालू होतात. आजी येते. आजी सांगते, मी का हे सांगितलं तुला मी सांगते अबोली, म्हणजे तो आहे ना, तो माझ्या माझ्या सुमीला नासवायला निघाला होता. तो माझ्या सुमीला नासवायला निघाला होता आणि त्यासाठी मी सुमीला हे सगळं सांगत होते की तू समोर येऊ नकोस. त्याने सुमीला नासवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचसाठी त्याचसाठी मला या सगळ्यामध्ये तुझी मदत हवी आहे. मी जर का हे सगळ्यांना समोर सांगितलं तर तो सुमीसोबत काहीतरी उलटसुलट करेल आणि या सगळ्यामधून सुमीला तो न सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर तो श्रेयस तिची बदनामी करेल आणि मग ती जीव देईल, म्हणून मी हे सगळं केलं होतं, असं म्हणत मग मात्र आजी आता अर्ध सत्य जे आजीला माहिती आहे ते सांगते. त्यावरती अबोली म्हणते, मला एक गोष्ट सांगा आजी, या सगळ्यामध्ये सुमीला माहिती होतं की परशुने खून केला? आजी म्हणते, माझ्या मुलाने काही नाही केलंय, पण सुमी तिकडे होती, असं म्हटल्यावरती आजी सत्य सांगत असते. अबोली सांगते, आजी मला एकच सत्य सांगा की त्या ठिकाणी ज्या वेळेला सुमी गेली होती तेव्हा काय घडलं होतं. मग मात्र आता सुमीची चौकशी करण्यासाठी अबोली येते. अबोली सुमीला म्हणते, तू मला सगळं सत्य सांग, त्याशिवाय मी तुझी केस लढणारच नाही, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सुमी सांगायला लागते की माझ्या नवऱ्याने खरंच काही नाही केलेलं आहे. त्यावेळेला सावकाराने मला बोलवलं होतं ना, त्यावेळेला मी गेले होते. सावकाराने मला बोलवलं, मी गेले, पण तिकडे पागोबाग परशु आला. तो कसा आला कधी आला मला माहिती नाही, पण माझ्या परशुने काही नाही केलेलं आहे. खून करणारा हा दुसरीच व्यक्ती आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळी घटना सांगत सुमी सांगते की त्यावेळेला खून करण्यासाठी एक वेगळीच व्यक्ती आली होती आणि ती व्यक्ती मी ओळखत नव्हते, पण त्या व्यक्तीच्या इथे कानावरती भाजल्यासारखा खूण होती आणि ती खूण मी पाहिली. यावरती आता अबोलीचा विश्वास बसतो की सुमी खरं बोलत आहे. मग आता अंकुश म्हणतो, सुमी तुला जे विचारलं आहे त्या प्रश्नांची तू खरी खरी जर का उत्तरं दिलीस ना तर अबोली तुझी ही केस लढेल, इतकंच नाही लढेल नाही तर या केसमध्ये तुला जिंकवेल पण, फक्त अबोली जे सांगते त्या प्रश्नांची तू खरी खरी उत्तरं दे, असं म्हटल्यावरती सुमी सांगते, हो मी जे सत्य आहे तेच सांगेन. आता मात्र सुमीच्या मन सुमी जे बोलते ते खरं आहे हे अबोलीला पटतं. मग अबोली अंकुश सुमीचे साथ देण्यासाठी तयार होतात. आता नक्की खरा खुनी कोण आहे आणि श्रेयस ही केस जिंकणार की अबोली केस जिंकणार? अबोली ही केस सत्याच्या बाजूने लढते, श्रेयस पण सत्याच्या बाजूनेच लढतोय. सत्य नक्की काय आहे हे कसं समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.